नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यात राज्य शासनाच्या माध्यमातून राबवली जाणारी एक महत्त्वाची अशी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana. आणि हीच योजना आणखी सरळ सुटसुटीत करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून या योजनेमध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत आणि याच्या संदर्भातील एक महत्त्वाचा असा निर्णय काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, राज्यामध्ये मिशन मोडवरती सर्व योजनांना बाजूला ठेवून राबवली जाणारी एक अतिशय महत्त्वाची अशी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana. या योजनेच्या अंतर्गत बऱ्याच साऱ्या अडचणी या लाभार्थ्यांना रोज नवीन अडचणी या ठिकाणी उद्भवत आहेत. अडीअडचणीच्या संदर्भातील अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून देखील सांगण्यात आलेलं आहे की अर्ज करताना बऱ्याच साऱ्या अटी शर्ती शिथिल सुद्धा करण्यात आलेल्या आहेत, कागदपत्र शिथिल करण्यात आलेले आहेत, परंतु रोज नव्या अडचणी या लाभार्थ्यांना अर्ज करताना उद्भवत आहेत. आणि याच पार्श्वभूमीवरती याच्यामध्ये घेतलेल्या नवीन नियमामध्ये सुद्धा बदल करण्याची तयारी शासनाच्या माध्यमातून दर्शवण्यात आलेली आहे आणि हेच नवे बदल करून GR लवकरच निर्गमित करण्यात यावा अशा प्रकारचे निर्णय सुद्धा, अशा प्रकारचे आदेश निर्देश सुद्धा नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, याच्यामध्ये एक महत्त्वाचा असा बदल करण्यात आलेला होता, तो म्हणजे नवविवाहित स्त्रियांसाठी आपण पाहिलं होतं की ज्यांचा नवीनच नुकताच विवाह झालेला आहे त्या स्त्रियांचं नाव रेशन कार्डमध्ये नसल्यामुळे या स्त्रियांना कागदपत्र अपलोड करताना अडचणी येत होत्या आणि याच पार्श्वभूमीवरती ज्या स्त्रियांचं रेशन कार्डमध्ये नाव नाही त्या स्त्रियांना विवाह नोंदणी प्रमाणपत्र अशी कागदपत्र मागवण्यात आलेली होती. परंतु विवाह नोंदणी प्रमाणपत्र सुद्धा राज्यामध्ये आता महसूल विभागाचा संप सुरू असल्या कारणाने इतर काही ठिकाणी प्रॉब्लेम सुरू आहेत आणि अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातूनही मदत केली जात नाही, दिरंगाई त्या ठिकाणी केली जाते. अशा सर्व अडचणी आता नेमकी ही कागदपत्र कशा प्रकारे द्यावायची हा प्रश्न पडलेला असल्यामुळे या सर्वांच्या संदर्भात आज महत्त्वाची अशी चर्चा या ठिकाणी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये झाली आणि याच चर्चेच्या दरम्यान महत्त्वाचा असा जो काही निर्णय आहे तर तो घेण्यात आलेला आहे, तो म्हणजे नवविवाहित महिलेची नोंदणी ही जर लगेच शक्य नसेल तर त्या महिलेच्या विवाहाच्या दाखल्यानुसार पतीचं रेशन कार्ड हे पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. याचबरोबर यामध्ये पोस्ट पेमेंट बँकेचं खातं आपण यापूर्वी सुद्धा अपडेट दिलं होतं की जे काही पोस्ट पेमेंट बँकेचं खातं आहे तर ते चालणार आहे. तर या योजनेच्या अंतर्गत लाभार्थी म्हणून लाभ घेण्यासाठी योजना असलेली किंवा मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana असेल, या दोन्ही योजनांसाठी पोस्ट पेमेंट बँकेचं खातं ग्राह्य धरण्यात येणार आहे आणि हे ग्राह्य धरण्यात यावं म्हणून सुद्धा GR मध्ये याच्या संदर्भात बदल केला जाणार आहे. एखाद्या महिलेचा परराज्यामध्ये जन्म झालेला असेल आणि तिने महाराष्ट्रात वास्तव्यास असलेल्या पुरुषाबरोबर जर विवाह केलेला असेल तर त्या महिलेच्या पतीच्या कागदपत्रावरती योजनेचा लाभ त्या महिलेला या ठिकाणी मिळणार आहे. ग्रामस्तरीय समितीच्या माध्यमातून प्रत्येक शनिवारी लाभार्थी महिलांची यादी वाचून दाखवली जाईल आणि त्याच्यामध्ये जे जे काही बदल करायचे असतील तर ते बदल ग्रामस्तरीय समितीच्या माध्यमातून केले जाणार आहेत. केंद्र शासनाच्या योजना राज्यामध्ये PM किसान असेल किंवा निराधार योजना असेल किंवा विधवा पेन्शन योजना असतील किंवा अशा प्रकारच्या ज्या काही केंद्राच्या आणि राज्याच्या योजना असतील तर त्यांच्यामध्ये महिलांना 1500 रुपये प्रतिमहा किंवा कमी मानधन घेत आहेत अशा योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या लाभार्थ्यांची ओळख पटवून या लाभार्थ्यांना या योजनेच्या अंतर्गत लाभार्थी म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे आणि अशा योजनांच्या लाभार्थ्यांकडून ऑफलाईन पद्धतीने अर्ज भरून घेऊन या लाभार्थ्यांना देखील या योजनेमध्ये पात्र केलं जाणार आहे. ऑलरेडी याच्या संदर्भातील GR निर्गमित झालेला आहे. त्यामध्ये ऑफलाईन पद्धतीने अर्ज घेण्यासाठी आणि त्यांची देखरेख करण्यासाठी एक समिती सुद्धा गठीत करण्यात आलेली होती. याच्यामधील सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात त्रासदायक असा ठरणारा जो विषय होता तर तो म्हणजे OTPचा. म्हणजे OTPचा बऱ्याच साऱ्या महिलांचे अर्ज सबमिट होत असताना OTP verify होत नाही किंवा त्या कालावधीमध्ये OTP प्राप्त होत नसल्या कारणाने अर्ज त्या ठिकाणी व्हॅलिडेट व्हायचा राहतो आणि टाइम आहे तर तो टाइम सुद्धा त्या ठिकाणी संपून जातो. तर याच्यासाठी OTPच्या व्हॅलिडेशनसाठीचा जो काही टाइम आहे तर तो टाइम सुद्धा 10 मिनिटांपर्यंत करण्यात यावा अशा प्रकारची मागणी करण्यात आलेली होती आणि त्याच्या संदर्भातील देखील चर्चा करण्यात आलेली आहे. हा देखील बदल आता या योजनेच्या अंतर्गत केला जाणार आहे. तर मित्रांनो, जे जे बदल GR मध्ये बदल करणे अपेक्षित होते ते ते GR मध्ये बदल करून त्यांच्या संदर्भातील एक शुद्धीपत्रक किंवा नवीन GR निर्गमित केला जाईल. काही बदल ऑलरेडी GR मध्ये बदल करण्यात आलेले आहेत आणि OTP किंवा इतर ज्या काही तांत्रिक बाबी आहेत तर त्या दुरुस्त करून त्याचा टाइम जो पिरियड आहे तर तो सुद्धा या ठिकाणी आता वाढवला जाणार आहे आणि अशा प्रकारे ही योजना सरळ सुटसुटीत करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून हे प्रयत्न केले जात आहेत. मित्रांनो, एकंदरीत येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जास्तीत जास्त महिला लाभार्थी याच्यामध्ये पात्र होतील याची काळजी खबरदारी शासनाच्या माध्यमातून घेतली जाते. मित्रांनो, याचबरोबर 15 ते 19 ऑगस्ट 2024 अर्थात रक्षाबंधनच्या कालावधीमध्ये रक्षाबंधनच्या दिवशीच या योजनेच्या अंतर्गत अर्थात मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana याच्या अंतर्गत जुलै आणि ऑगस्ट या महिन्यांचं म्हणजेच पात्र लाभार्थी असलेल्या महिलांचं पहिल्या टप्प्यामध्ये जे काही आहे तर ते 3000चं वितरण केलं जाणार आहे. याच्याबद्दल आपण अपडेट यापूर्वीच घेतलेलं होतं आणि याच पार्श्वभूमीवरती या पहिल्या टप्प्यामध्ये जे जे लाभार्थी आता पात्र होतील त्यांना तात्पुरत्या याद्या प्रकाशित करून त्यांचं चावडीवरती वाचन करून त्यांच्यामध्ये जे काही सुधारणा असतील ते सुधार करून लाभार्थी अंतिम पात्रते या ठिकाणी निवड केली जाणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये सुद्धा जे लाभार्थी ज्यांच्यामध्ये अर्ज करतील 31 ऑगस्ट पर्यंत ज्यांचे अर्ज येतील, जे योजनेअंतर्गत पात्र होतील त्यांना सुद्धा 1 जुलैपासूनच मानधन मिळणार आहे. परंतु 19 ऑगस्टला जे लाभार्थी पूर्वी पात्र होते त्यांचंच फक्त या ठिकाणी वितरण होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे काही महत्त्वाचे असे बदल राज्य शासनाच्या माध्यमातून करण्याची तयारी दर्शवण्यात आलेली आहे आणि याच्या संदर्भातील चर्चा नुकत्याच पार पडलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत करण्यात आलेल्या आहेत. याच्याबद्दलचे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न केला आहे. मित्रांनो, या संदर्भातील नवीन GR जो काही आहे, नवीन बदल आपल्याला दिसून येतील किंवा जे जे काही आपल्याकडे उपलब्ध होतील ते ते आपण वेळोवेळी जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. भेटूयात नवीन माहिती सहित नवीन अपडेट सहित. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.